शेतकऱ्यांना गुढीपाडव्याची भेट. नमो शेतकरीचा 5वा आणि 6वा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती ₹4000 जमा होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याबाबत राज्य शासनानं एक परिपत्रक काढलेलं आहे. तसेच जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा आणि 6वा हप्ता जमा होणार आहे. 5वा हप्ता ज्यांना भेटणार आहे, ज्या शेतकऱ्यांना अद्याप 5वा हप्ता मिळाला नाही असे 65,000 शेतकरी पात्र आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना 5वा हप्ता भेटलेला आहे त्यांना या ठिकाणी 6वा हप्ता मिळणार आहे. 6वा हप्ता या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना 2169 कोटी रुपये आधार संलग्न डेबिटी खात्यावरती थेट जमा करण्यात येणार आहे. आणि PM किसान योजनेअंतर्गत 5व्या हप्त्यासाठी जे शेतकरी 65,000 पात्र होते त्यांना 2,000 रुपये आणि 6व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे 4,000 रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5 हप्ते जमा करण्यात आले होते, पण काही मध्यंतरी तांत्रिक अडचणीमुळे 5वा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला नव्हता. पण आता या ठिकाणी 6व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा आणि 6वा हप्ता एकत्र मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तब्बल या ठिकाणी 93.26 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या खात्यावरती गुढीपाडव्याच्या आधी ही रक्कम थेट जमा होणार आहे. या ठिकाणी अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.